नमस्कार, एल्गार न्यूजमध्ये आपले स्वागत. आरग येथील शिवस्फूर्ती मित्रमंडळाच्या वतीने शिवजयंती निमित्त भव्य सोहळ्याचे आयोजन. आरग येथील शिवस्फूर्ती मित्रमंडळ गव्हर्नमेंट कॉलनी यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मोत्सवाचे औचित्य साधून विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. गुरुवार दिनांक एकोणीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस आणि शुक्रवार दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी हे कार्यक्रम पार पडणार आहेत. मिरवणूक आणि मर्दानी खेळ. गुरुवार एकोणीस फेब्रुवारी रोजी सकाळी ठीक साडेसात वाजता महाराजांची भव्य मिरवणूक काढण्यात येणार आहे. या मिरवणुकीचे मुख्य आकर्षण म्हणजे दानपट्टा व इतर मर्दानी खेळांची साहसी प्रात्यक्षिके असणार आहेत. त्यानंतर सकाळी दहा वाजता शिवरायांच्या मूर्तीची विधिवत प्रतिष्ठापना करण्यात येईल. लोककलांचा रांगडा आविष्कार. शुक्रवार वीस फेब्रुवारी रोजी सांस्कृतिक कार्यक्रमांची मेजवानी असेल. यामध्ये भोपाळी ते भैरवी प्रतिष्ठान तुंग निर्मित आणि संपत कदम प्रस्तुत हरवत चाललेल्या मराठमोळ्या लोककलांचा रांगडा आविष्कार हा विशेष कार्यक्रम सायंकाळी सहा वाजता आयोजित केला आहे. या कार्यक्रमातून महाराष्ट्राच्या समृद्ध सांस्कृतिक परंपरेचे दर्शन घडवले जाणार आहे. कार्यक्रमाचे ठिकाण शिवस्फूर्ती मित्रमंडळ, गव्हर्नमेंट कॉलनी, आरग. मंडळाच्या वतीने सर्व शिवप्रेमींनी आणि ग्रामस्थांनी या सोहळ्याला मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन शिवस्फूर्ती मित्रमंडळाच्या आयोजकांनी केले आहे.